तर आजचा हा खास बेत आहे मस्त असा झणझणीत मटणाचा रस्सा. आणि मस्त असं मटण आपलं आता हे शिजलेलं आहे आणि वेळ झाली आहे जेवायची. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी रविवारची सकाळ झालेली आहे आणि रविवार म्हटल्यावर थोडासा बेत असतोच. तर आज छानसा बेत आहे, तो मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर आजचा हा खास बेत आहे मस्त असा झणझणीत मटणाचा रस्सा. आणि मस्त असं मटण आपलं आता हे शिजलेलं आहे आणि वेळ झाली आहे जेवायची. <laughs> तर सातारी मसाल्यातलं म्हणजेच की घाटी मसाला सातारचा स्पेशल, त्याच्यामध्ये हा बनवलेला झणझणीत मटणाचा रस्सा म्हणजेच मटण आणि त्याच्यासोबतच आहे चपाती आणि भात आणि थोडंसं आळणी ते काढून ठेवलेलं आहे. तर आता हे जेवायला घ्यायचं आहे. चला पटकन आता लगेचच ताटं करतो आणि जेवायला घेतो, कारण आता वेळ जेवायची झालेली आहे. वाजले आहेत जवळजवळ 10:30. किती वाजले? तर चला वेळ न घालवता जेवण करतो. या सर्वांनी जेवण करायला मस्त असा रविवारचा बेत साधायला.
मीच करत नाही अरे म्हणे.
बाजरी घेऊन या म्हणजे मग.
ए, परती त्या दिवशी तू पिशवीत कुठल्या तरी एका.
आता हे नाही का झालं. तर चला मस्त असं मटण इथे तयार आहे आणि आपण इथे हे ताट तयार करून घेतलेलं आहे. बघा, मटण, चपाती, कांदा, लिंबू आणि नंतर भात घ्यायचा. तर छान असं ताट तयार आहे आणि आहो बसले आहे जेवायला. आहोसोबत इथे ब्लॅकीसुद्धा बसलेला आहे. ब्लॅकी पीस खाऊन बसलाय तरीसुद्धा बसलाय बाजूला. म्हणजे ताटात तोंड घालायची सवय नाही, त्याच्यामुळे काही नाही, टेन्शन नाही त्यांचं. तर चला मस्त असं गरम गरम जेवण या सर्वांनी जेवण.
कुठल्या ब्लॅकीला बोलली? हा, ह्या ब्लॅकीला बोलली का ह्या?
दोन्ही पण, दोन्ही पण ब्लॅकी. <laughs> बघतो बघा कसा तो ब्लॅकी.
ते काहीतरी लागले ते.
लागलंय हां. तर चला या मंडळी जेवण करायला. अरे वा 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 वा, आपल्या झाडाला एक पांढरं फुल आलंय, एक पिवळं फुल आलंय. आता ही पूर्ण उमलल्यानंतर कळेल नक्की हे फुल कशा पद्धतीचं आहे ते. भारी. चला लावल्यासारखं फुलं यायला लागली, त्याच्यामुळे छान वाटतंय. कसलं ऊन पडलंय बापरे. चला जेवण झालंय, थोडंसं पिल्लूकडून जाऊन येते. उठलंय की नाही माहीत नाही, उठलं असेल, मगाशी झोपलेलं, आता उठलं असेल. बघते, थोडा वेळ खेळवते आणि मग येते पुन्हा रिटर्न. <laughs> बाबा बघ कसे ओरडतात. पिल्या बाव हा हा बाबू.
आलस दिला बाबा. झाली का आमची झोप? अले बापले, अले बापले, कशा बघतोय चोल? चोल कशा बघतोय चोल? चला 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 खेळायला, चला खेळायला चला. उठते तू? उठते? घेऊ तुला? घेऊ घेऊ बाय. थांबा घेते. ओ आम्ही उठलो बाबा, आमची झोप झाली. मो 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 मो. हा. <laughs> चला बाहेर जाऊया आपण, बाहेर जाऊया. बाहेर जायचं ना? झाली झोप बाबा तुझी? झोप झाली तुझी?
बाथरूम मध्ये पण लगेच कर.
होय.
बाथरूम मध्ये पण लगेच कर. नाही, आता कळालं, लवकर झोपले नाही.
माय, तुझ्या युट्यूब वाल्यांना विचारते, लाडक्या बहिणीचे पैसे कधी?
युट्यूबवाले सांगा, लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार? आमची दीदी विचारते. चला आपण घालून येऊयात. काय झालं बाबा?
माझीला सांग.
मामा देत नाही? मामाला सांग द्यायला. दे म्हणा, दे. ए दे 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 दे.
आकू मावला म्हणून नाच.
हा नाच नाच की स्वतःच नाचून मोकळे. ऐक लगेच सुरुवात. बायलो ने बायलो ने डन डन. हा दुसरं दुसरं दुसरं. रानो रानो बंबई की रानो.
शिवांशला गाणी म्हणायला लागते, हिला नाचायला.
नाचायला लागतं हो. त्याचं सारखं तोंड चालू असतं शिवांशचं.
गाणं म्हणतो.
हा गाणी लय गाणी म्हणतो.
चुकीची म्हणत नाही ना?
नाही.
हो तर तू असतं.
नाही. Bye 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 ने ढंडांग.
कमरेवर आपटो, कमरेवर.
कमरावर कमरावर.
असं असं.
अच्छा.
<laughs> हो.
आजीला घे बाय, आजी.
आता का बाय?
नाच.
असं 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 असं.
हम्म. नाचो.
किती नाचतो म्हणजे बाबा.
आहा आहा आहा.
आकू मावला
आपण त्याला सर्च करून बघू.
आकू मावला बोलव.
सर्च करून बघू.
हा हा, आकुमाव आकुमाव नाच, आकुमाव नाच. आई चावली.
आईला चावा बी शिकले का नवीन?
आकू मावला घे.
ए, काय नाच.
बायलो ने आहाय आहाय.
अशी उड्या मारते रे भारी अशी.
नाच.
हा? अक्कू मावला घ्या, अक्कू मावला.
मोठ नको मारायची.
अक्कू मावला म्हणा ये.
पाय तवा ती लय भारी हलावती ना.
हम्म, हम्म, हम्म. अ, अ, अ.
दूध आणलं, दूध आणलं, आणा दूध. औषध आणा, औषध.
औषध कसं प्यायचं?
औषध ही बाटली घेतली फक्त.
आशो.
आणि दूध कसं प्यायचं?
पिलू, तुझी टमी कुठे? टमी कुठे? टमी आणि हेड कुठे?
पोटात आहे का टबीच्या काय?
हेड.
टमी.
ए नाचा ये.
नाचायला ये हा.
चल चल. नाचा. नाच.
चलो.
औषध, औषध, औषध.
नको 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 नको.
हा करा.
हा, द्या तिला औषध द्या, औषध द्या, द्या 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 द्या.
वाटीत आणा बरं, वाटीत आणा.
नाही देत, नाही देत, नाही देत. फसवलं फसवलं. दूध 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 पाजा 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 पाजा, दूध पाजा, दूध पाजा, दूध पाजा.
तिला माहिती नाही काय ते.
आ करते आता, बघितलं का?
छान आहे.
टोपान बरं दुधाचा टोपान, टोपान दुधाचा चमचान, दुधाचा टोपान.
जागे जाऊन दुधाचं टोप घेऊन.
फ्रीजमध्ये.
गेला गेला. फसवताय म्हणा मला, फसवताय.
ए पिलू, आईस कुठे तुझे? इकडे ये ना, इकडे ये ना.
ए इकडे ये.
आणलं दूध, आणलं मामाने दूध.
तिला मुकाबले लागले असते ना.
बाबू, मामाने दूध आणलं, दूध.
अरे एवढं बोटातलं ओललं.
इकडान इकडान.
गुंडाळती असतो अजून त्याला. हा, मग करू देत की.
चल. दूध प्यायला त्याला.
आता हे तिसरं वेळ दे गोंडा तरी करायचं.
अयो अयो, काय आणलं मामाने? काय आणलं, काय आणलं, काय आणलं बाबू?
झालं की आता चौथं.
ए, मामाने काय आणलं?
गोंड करायला सोपं आहे.
हा दूध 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 ये दूध.
हा, घे घे की, घे की,
दे की.
नको गार ये लय.
घे तर. अरे घे थोडस. हा, तू बी काय गुणाचा आहेस.
धर. धर रे दूध दूध.
ओ. आता ग बाया, काय चव आले, वा वा.
भुका लागल्या.
आहा, नको
देत नाही बघ
नको.
नको.
चमचा.
धर.
गारे गारे
धर.
नाही.
गारे.
नको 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 नको.
तुझ्या पोटात. आता हे असंच ठेवतो.
घे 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 घे.
पिलू, तुझ्या आईस कुठे पिलू? आईस कुठे?
आईच दाखव बाबू, आईच आईच. ए बाबू, इकडे. मामा आण दूध तिला, आण.
गेला तो गेला.
मामा तिला दूध आण, दूध आण, आण दूध.
नाच आहे नाच. नाच म्हणा.
ए, खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे.
भुका लागल्या असते ना ग, दूध नाही पाजलं.
ए पिलू, बाळ कसं करतं? इकडे ये ना, बाळ कसं करतं आजीला दाखव.
कशी करतो आता?
कसं करतं ग बाळ?
बाळ करते ते. कसं करतं बाळ?
कसं करतं बाळ? झालं ते ज्या आवडीची गाणी लागल्यावरती काय शांत बसणार आहे काय? ऐक.
ठुमक ठुमक.
ठुमक ठुमक बाबू, कमरेवर कमरेवर कमरेवर.
नाही आलं, नाही आलं.
नाही काय नाही.
इकडे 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 नाच.
ए, कमरेवर कमरेवर हात ठेवून, कमरेवर बाबा. असं असं, हे बघ, हे बघ, हे बघ, असं असं असं. ऐक, बाय.
पिलू, कुठे तुझ्या इकडे ये ना.
आता गेली, गेला मामा, इकडे ये. चला, पिल्लूला खेळून आलेली आहे आणि तिला फसवून आलेली आहे. आशुताईंचं आत्ताशी मॉर्निंग झालं आहे आणि त्या जेवायला बसल्यात. जेवायला बोलव.
जेवायला या.
किती वाजता?
मटण खायला 2 वाजता.
2 वाजता. <laughs> तर चला, निघाली आहे वाईला.
य य.
आणि हा आला आपला राणा दादा.
ऐ ग ऐ ग ऐ ग ऐ ग.
राणा दादाला चालायलाच लागतं. चांगलंच हे झालं. ओ, त्याला कॅट फूड द्यायचं. बरं चल देते. तर चला, वाईला थोडंसं काम आहे तर ते करून येते. आवरलेलं आहे आणि आता निघतेच आहे. पहिलं त्याला कॅट फूड देते आणि मग निघते वाईसाठी.
येईल केला.
पिलू.
कुठं गेली?
आली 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 आली.
कुठे गेली? कुठे गेली? कुठे गेली?
चालतंय बघ आता.
येटान गुंदा धप्पा.
धप्पा.
बाबा ना, बाबा ना, हा धप्पा घे. सगळी भरलेली तिनं परत हे केली.
ठेव, तिथंच करते कशी. हो, एकदम एक बी आहे ना हातात तिच्या.
एकदम धरायला बघती, दोन दोन चार चार. चला, पिल्लूकडून आली आहे. तिला नेहमीप्रमाणे फसवून यावं लागतं. आणि आता वेळ झाली दिवाबत्तीची. पटकन दिवाबत्ती करून घेते आणि चेंज करून मग स्वयंपाकाचं बघते. स्वयंपाकाचं तर काय मटण तर आहे सकाळचंच. आता फक्त भात आणि भाकरी करायचे. पहिला दिवाबत्ती करून घेते आणि मग बाकीचं.
मगाशी काय म्हणलीस मला?
आता दे परत.
तुझं नको जा, चिंटेच घेतलंय मी, आता देतच नसते.
अशी म्हणली व्हय? होय.
तिथं चालत.
पिले बघ, माझी आहे माव, माझी आहे
माझी.
आ
माव, माझी आहे.
आ.
माझी.
हा.
तुला मारत.
माझी.
काय हो?
ओ.
माझी.
या की, अरे वा.
माझी. माझी. तुझा तिकडे जा.
ये.
माझी.
उताला उताला उताला.
माझी.
चला आपली
माझी.
ए, तुझा मुंबईला आमची आहे.
मग.
माझी. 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 माझी.
कुणाची आजी? कुणाची सांग. आजी कुणाची सांग. कुणाची आजी? आजी कुणाची सांग.
सोड सोड.
मला पदे पदे मग मला पदे पदे पदे.
देणार आहे ग बापू.
ए ए आ. मावला आप कर, मावला आप कर, मावला आप आप.
जा, नको देऊस. माझी.
माझी आहे.
माझी आहे की नाही, माझी आहे की नाही? सांग तिला, सांग, सांग तिला बघ.
माझी आहे. माझी आहे. माझी.
माझी आहे म्हणा आजी.
माझी.
तिला सांग आजी माझी आहे म्हणा.
माझी.
काय ग, काय ग, कोण कोण माव?
माझी आहे आजी.
काय होती माव?
आजी माझी आहे सांगते तिला. माव हात लावते आजीला.
माझी. माझी.
कोणती आजी? आजी कोणाची आहे?
कोणाची आजी सांग, कोणाची आजी? आप कर तिला, दम दे तिला, दम दे. ए, ए.
घ्यायची नाही परत माझ्या. जा.
आजी कोणाची आहे सांग, आजी कोणाची आहे? कोणाची आजी? कोणाची आहे सांग आजी, कोणाची आहे, कोणाची आहे?
मावची, मावची, मावची आजी ना? गप वैष्णवी.
ना गं माझ्या पिल्लूची आहे का? पिल्लू खेळते एवढं छान माझं. चल मावावर खेळूया.
आमची आहे माव, माव आमची, माव आमची, आमची आहे माव.
माव नाही, आजी आजी.
चल इकडं. आमची आहे, आमची आपली.
आयो
नेली बाबांनी आता.
इकडे, इकडे,
जा.
बाबा सरकारला पण येईना.
इकडे. आपली, आमची, आमची,
आता.
अया बाबांनी घेतलं.
आमची, आमची आहे.
पिल्लू कोणाची आजी? पिल्लू, पिल्लू कोणाची आजी?
आता काय विचार करू?
आता आता काय बाबांनी घेतलं.
माझं पेपर.
आह, आह, आह. कोणाचे सांग.
आमची आहे.
बाबांना दमटा.
आयो.
ए बाबांना दमटा. ए, ए, ए.
नाही, आमची आहे, आमची, आमची आहे.
माझी आहे की नाही, माझी आहे की नाही सांग. कोणाची आहे सांग.
कुणाची आहे? कुणाची आहे?
कोणाची आजी? आजी कोणाची आहे सांग बाबू.
आजी कोणाची?
माझी आहे, माझी आहे.
नाही, माझी आहे, माझी आहे, माझी आहे, माझी
आ!
स्टँड आहे जवळ.
आहे, माझी
कोणाची आजी?
माझी.
माझी आहे.
कोणाची सांग.
माझी.
बापू आजू, आजू, आजू.
तुमचा पण व्हिडिओ आलाय त्याच्यात.
माझा कसं आहे?
आधी तुमच्याकडे होता, घ्या.
दे तुझा मोबाईल, मोबाईल.
माझा कसा एकदम मस्त बघत.
हा केस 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 चालले की. माझे आहे पिल्लू, माझे बब्बू आहे. बाय कर त्यांना, बाय कर, बाय कर, बाय. पदे पदे पँकी दे, पँकी, पँकी दे एकदा.
नीट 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 नीट.
चल चल, म्हणजे बंद करूया आपण. हां तू दे, तू दे,
दीदी काय करते?
तू दे.
मस्ती.
दमटाक दमटाक,
काय?
दमटाक दमटाक. ग म्हणजे लाडाचं गुंडा.
बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय चला चला चला.
बाय कर, बाय बाय. पदे पदे पदे, नीट नीट.
फ्लेक्स दे, फ्लेक्स दे.
आ पप्पाला फोन लाव, पप्पाला फोन लाव. हॅलो पप्पा, या म्हणा, या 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 पप्पा, या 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 या.
घाल डोक्यात.
ऐ.
चल चल आपली घरी, चल आपली घरी, चल आपली, चल आपली घरी, चल आपली घरी, चल आपली घरी.
काय झालं?
माझी आहे, माझी आहे, सांगितले माझी आजी.
सांगते सकाळ.
अगं, ए,
चल चल की
बोल.
मावशी बाबा म्हणती माझा.
मायाची तुझी होय. बापू बाबा कुणाचे आहेत?
ग म्हणजे गुणाच्या बोबडा नाही, तुझी आहे, तुझी आहे, तुझी आहे. कुणाची आहे? बाबांना दम दे, दम दे बाबांना.
हा.
आय.
चला आपली
आय.
ए, चल आपली घरी, चल आपली घरी.
नाही नाही, आपण आपण हा आपण आहे, आपण आहे.
इकडं मागा. मी कुणाचा आहे? मी कुणाचा आहे? मी कुणाचा आहे?
बाबा कुणाचे आहेत? बाबा कुणाचे आहेत?
मगाशी म्हणती माझं आहे.
कुणाचे आहेत बाबा? हा, कुणाचे आहेत बाबा?
बाबा कुणाचे?
भूर गेले बाबा. आ ए, दम टाक, दम टाक त्यांना.
घे आमची आमची. आम.
आ? नाही नाही नाही, काय करत. अय्या, हा हा, कशा कशा बाबू? हा, झा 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 झा
तुगडे तुगड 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 तुगड.
झा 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 झा.
बसा बसा.
ए ए. ए, कशा हसायच्या बाबू? हा, हस की, हस की. हा,
तिने तो वर गेला ना.
नुसता नखरा आहे, नखरा, नुसता नखरा. बघा नखरा, बघा पिल्लूचा नखरा.
इकडं आणखी पप्पाला बघू दे.
वास बघ किती छान येतोय ह्याचा, रातराणीचा. चला, आलो आहोत आता घरी. पिल्लू झोपलेला आहे आणि आम्ही आलो घरी.
आजूबाजूचे.
वाजले आहे 11:30. <laughs> उद्या जाणार आहे पिल्लू. उद्या तिचे पप्पा येणार आहेत तिला घ्यायला, त्यामुळे तर उद्यापासून आता पिल्लूचा जो गोंधळ, जो कालवा सगळं बंद होईल आणि मग करमायचं नाही. सवय झाली तिची, पण आता काय पर्याय नाही. तर चला, वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच आपला हा व्हिडिओ इथे थांबवण्याची. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.